नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज का जड आहे हे आता हळूहळू सगळ्यांना कळायला लागेल. विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक लढवतोय. खरं तर लोणावळा हे औद्योगिक नगरी म्हणून पहिल्यांदा उदयास आली. हळूहळू पर्यटनाचा दर्जा या लोणावळा शहराला मिळाला. एबीसी सारखी नामवंत कंपनी आपल्याकडे होती, झेलेट होती, लकाकी होती, अशा अनेक छोट्या मोठ्या कंपन्या या लोणावळा शहरामध्ये होत्या. परंतु आज हे औद्योगिकरण हळूहळू संपत आलेलं आहे आणि इथला स्थानिक रोजगार हा बेरोजगार झालेला आहे. हॉटेल इंडस्ट्री वाढत आहेत, परंतु स्थानिकांना हॉटेलमध्ये काम करणं अवघड होतं. आणि म्हणून महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सावंतसाहेबांना मी विनंती करीन की या लोणावळा शहर आणि परिसराला औद्योगिकीचं स्वरूप प्राप्त करून इथलं स्थानिक रोजगारांना, तरुणांना संधी उपलब्ध करून द्यावी, ही खरं तर मी तुम्हाला नम्र विनंती करतो. विकासाच्या मुद्द्यावरती काही लोक मत मागतात, आम्ही हे केलंय, आम्ही ते केलंय, आम्ही ते केलंय, तरी मताला पैसे वाटतात. अरे जर विकासच केलाय ना, हिंमत आहे का बिन पैशाची निवडणूक लढवायची? जर तुम्ही विकास केलाय मग पैसे वाटायची, गल्ली बोळात जायची, पोराबाळांना हात जोडायची एवढी वेळ आपल्यावरती का आली याचा देखील विचार करा. आज लोणावळा शहराच्या
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.